जळगाव शहरातील मेहरूण परिसरात नागरी समस्यावरून महिला आक्रमक झाल्या असून या परिसरातील महिलांनी आज 10 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता जळगाव महानगरपालिकेसमोर महिलांनी नागरी समस्येबाबत महानगरपालिकेला निवेदन देण्यासाठी आले असता महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त गणेश चाटे हे दालनात असून देखील दालन बंद करून महिलांचे निवेदन स्वीकारल्याने संतप्त महिलांनी महानगरपालिकेचे मुख्यद्वार बंद करून महानगरपालिकेसमोर ठिय्या मांडला आहे. दरम्यान महानगरपालिकेचे आयुक्त जोपर्यंत आपल्या मागण्यांसंदर्भात आश्वासन देण्यासाठी येणार नाही तोपर्यंत महानगरपालिकेच्या मुख्यद्वारासमोर न उठण्याचा पवित्रा संतप्त महिलांनी घेतला. तसेच महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांना देखील महानगरपालिकेबाहेर न पडू देण्याचा इशाराही महिलांनी यावेळी दिला आहे.
दुसरं काहीच दिसत नाही त्यांना. फक्त सही करायचे पैसे द्या, मग त्या ते मंजूर करतील. असं झालं यांना जळगाव महापालिकेचा बिहार करून टाकला बिहार. एक सुविधा नाही आहे, रस्ता नाही, गटार नाही, पाणी नाही, घंटागाडी येत नाही, लाईट नाही.
घंटागाडी येत नाही, येत नाही, काय नाही.
एवढे मोठे मोठे दगड आहे, म्हातारे लोक, प्रेग्नंट बाया खाली पडतात. लाजा वाटायला पाहिजे यांना. खुर्च्या तोडतात तर खुर्ची खाली करा म्हणा. नाही सुविधा रस्ता.
रिक्षा बी निघत नाही मध्ये आमच्या गल्लीत ना.
आमच्या दारापर्यंत रिक्षा वाले म्हणतात तिकडे रस्ता करा बाया, आम्ही येत नाही तिकडे.
दारापुढे कचरा आणून टाकता, खराब खराब.
लाजा वाटायला पाहिजे यांना. सही करायचे पैसे मागताय.
बरे, कुणाला काय झालं?
तो बोर्ड लावलाय ना, लाच देणे देणे गुन्हा आहे, तो काढून टाका म्हणा. बोर्ड लावलेला काढून टाका तो.
पावसाळ्याचं पाणी घरात घुसतो, घरात नुसतं फेकून
एक सुविधा नाही, एक सुविधा. या यांना म्हणा, खुर्चीवर बसण्यापेक्षा आमच्या गल्लीत एकच दिवस राहून दाखवा. मी जिंदगीभर त्यांच्या घरी गुलामगिरी करीन, झाडू मारीन ना पाणी भरीन. एकच दिवस राहून दाखवा म्हणा, आराम करावं तुम्ही.